आम्ही वंचित भाऊ नागरिक वतीने पूर्ण नगरपालिका पॅनल लढणार असून आम्ही आमचा नगरेशुद्धा आम्ही येणार आहे आता सध्या पाहतो आपण चाळीस पन्नास झाले नगरपालिकेची ताब्यात होती किंवा आपल्या सत्ता यांच्या ताब्यात होती यांनी काय केलं पंढरपूरचा विकास काय केला बघतो आपण आज बघते रस्त्याची का वस्तू झालेल्या आहे जनतेला बाहेर पडताना नाकाला बघून बांधून बाहेर पाडवं लागते एवढी अवस्था बेकाशा झालेली आहे रुपये निधी येतो पण ही निधी कुठं जातो हेच कळत नाही प्रस्तावांचं जर घरचं भरलं जातं आहे त्यांच्या चेक कथा चालले जाते आणि त्यांच्या कार्यकर्त्याला पाच टक्के कमीशन मिळलं जातं एवढंच काम होतं पण काम कसं केलं आहे काली काय केलं आहे कोणीही काय बघत नाही आज बघतो आपण बागेच्या अवस्था नाही की दवाखाना काना नाही व्यवस्थित चालवत रस्त्याची अवस्था बघतो आपण पठ्यात रुपये निधी येऊन सुद्धा इथं म्हणजे पंढरपूर शहराची अवस्था बिकट करून ठेवली आहे एखादी एम आय डीचे सुद्धा नाही किंवा एखादी मोठी फॅक्टरी नाही इथे तरुण वर्ग सगळे दोन मधंदे करावं लागलेत दोन म धंदे करण्याचं कारण काय ह्यांना कामच नाही या प्रस्तावल्याने ना सुधारणाच केली नाही पंढरपूरची काय प्रशासन नगरपालिका ही प्रशासन नगरपालिकेचा जो अधिकारी मुख्याधिकारी असतो त्यांच्या ऐकण्यावर हित आणला जातो कुठलीही फाईल तर सही करायला मुख्य अधिकारी आता सध्या आपण मुख्य अधिकारी ऑफिस नसतो असतो पूर्ण फायल त्यांच्या घरी जातात त्यांच्या घरी जातात त्यांच्या सही करून येतात ते कुठले अशी काही करत नाही हे ना सध्या प्रस्ताविक आहेत सत्ता हिची चालू आहे आज चाळीस ते पन्नास वेळ सत्ता पुण्याची आपल्या सगळ्याला माहिती आहे त्यांचं ऐकल्याशी कुठली फाईल सही करत नाही ते कुठले टेंडर द्यायचं काय करायचं त्यांना विचारायचं काही सुद्धा करत नाहीत आणि त्यांच्या बगलबद्दल टेंडर द्यायचं त्यांचं पाच टक्के कमिशन खायचं आणि जो ठेकेदार आहे त्याला टेंडर द्यायचं त्यांनी टेंडर कसं करणार त्यांना देणने घेणं नाही फक्त त्यांचा एकच उद्देश आहे आपला कार्यकर्ता जगला पाहिजे आपलं कमिशन आपल्याला मिळलं पाहिजे एवढ्याच उद्देशाचा पण पंढरपूरच्या जनतेची काय यांना देणने घेणं आहे बाबा ही अवस्था सर तर जनतेचं जा काय अवस्था होईल त्यांना बाकीचं काय देणं घेणं नाही विरोधक आहे पण निर्देश या प्रस्तावेला घेते आज सदिकड यांची सत्ता आहे असल्यामुळे ही भेट आहे पण आम्ही वंचित बहुजन आघाडी वतीने आत इथून आम्ही याच्या आधी सुद्धा आम्हा आवाज उठवणं भरपूर फक्त एकमेव पक्ष वंचित बहुजन आघाडी कुठल्याही प्रस्ताव दिला भेट नाही आज सत्तेपुरतं सांगायचे जे म्हटलं तर आता तुमचे मात्र विरोधकच विरोध करत नाही मुळात वंचित जर सोडलं तर पूर्ण भारत देश विरोधक असा कुठं दिसत नाही ठामपणे कारण ते प्रत्येक पक्षातला त्यांनी निम्मा भाग त्यांच्याकडून घेतलेला आहे त्यांच्या इंटरव्ह्यू काही गोष्टी असणार त्यांनी त्याचं सामावून घेऊन असा विरोध पूर्ण कंपोत करून टाकलेला आहे पूर्ण आता देशात जर म्हटलं तर बाळासाहेब आणि त्यांचा वंचित होऊन आघाडी हाच विरोध म्हणून चांगला पक्ष आहे पंढरपूर पुणे रोड असेल त्याच्यावर अत्यंत दुरावस्था सध्या आहे पंढरपुरातल्या प्रत्येक रस्त्याची अवस्था तर झालीच आहे पण स्पेशली पंढरपूर पुणे रोड असेल तिथली अवस्था भयंकर बेकार आहे यासाठी आपण काय आवाज वगैरे उठवणार आहोत आवाज उठाणार राहणे अखात वगैरे राहणे परदेश मी लायवर बंड होतं अशी जर अवस्था अशी गंभीर जर असा हाल हाल झाली तर त्याचा बाहेर सरकारला माराई पडील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे नेपाळची परिस्थिती निश्चितच ही आपल्या भारत देशातून येणार आहे कारण काल जनता आता होत चाललेली आहे आता कालच मी फेसबुकला माझे एक कमेंट टाकली होती तर त्याला विरोधकांचे एवढे लगे कमेंट आले की बाबा हे आमचा हा उमेदवार निवडून येणार आहे म्हणजे यांना अगोदर पुरनियोजित नियोजित यांना बातमी असते की आमचं नियोजित आमचा उमेदवार निवडून येणार आहे ही परिस्थिती आहे पण इथून पुढं परिवर्तन आहे हे हळूहळू होणार आहे पण नक्की होणार आहे रेशनिंग वाटप मध्ये घोटाळा होत आहे आणि उघडकीस आलेल्या बाबत आमचे सरपंच आम्ही त्याला रिचर पत्र दिलेलं आहे पदाधिकाऱ्यांनी तहसीलदार दिले तहसीलदारला दिले त्याच्या अगोदर ज्या काही संघटनांनी त्यांच्या विरोधात काय केलेला आहे त्याची चौकशी जावा आम्हाला पण देतो म्हणले ते त्याच्यावरती कारवाई होणार आहे त्याची पालखी मार्गाचं काम अनेक वर्षापासून रखडले ह्याच्यावर सध्या तो जो पण कंत्राटदार आहे त्याच्यावर रोज कितीतरी हजार दंड ठोठवला जातो आहे असं ऐकण्यात येत आहे परंतु या संदर्भामध्ये कुणीही समोर यायला तयार नाही की नेमका ठेका कितीचा आहे ह्याचा त्या सध्याचा दंड किती भरतो आहे हे काम किती वर्षापासून चालू आहे आणि अजून याला किती वर्षे लागणार आहे आणि तो जो त्याची जी पद्धत आहे काम करण्याची ती सगळी त्याच्या त्या कायद्या कायद्याला धरून नाही आहे जिथं काम चालू आहे तिथं तो, तो साईडला पाणीसुद्धा मारत नाही त्यामुळे सगळ्यात हिजबोळीमध्ये धुरळं आहे खड्ड्यांचं साम्राज्य आहे त्याच्या संदर्भात वंचित बहुजन समाजी एक मोठं जन आंदोलन उभारण करेल का कारण अजून आचारसंहिता लागायचे असं काय तुमच्या आचारसंहिता मोठं लावणार आहे दिलेलं आहे बाबा हे काम निष्कळ दर्जाचं आहे नगरपालिकेने बिल काढून आम्ही पत्र दिले नगरपालिका त्यांना ठेका कितीचा आहे त्याला आतापर्यंत रक्कम किती मिळाली आहे आता तो दंड किती भरतोय आणि हे काम अजून किती वर्षे चालणार त्याच्या संदर्भात आम्ही आंदोलन करणार आहे त्याच्या आधी पण आम्ही पत्र तुझी नगरपालिका वाईचं दिन चाललं नाही म्हणून तरी पण नगरपालिका दबल घेत नाही का हे टेंडरचे दिलेलं आहे सगळं प्रस्ताव कॉलेजचे टेंडर आहे आता जी तुम्ही निवडणूक जणांनामध्ये दंड तोपडली आहेत त्याच्यामध्ये तुमच्या वंचित बहुजन आघाडी व्यतिरिक्त इतर काही जी पक्ष आहेत ते काय असणार आहेत त्यासोबत सगळं विचार करतो आणि हे भाजपचे मित्रपक्ष आहेत त्यांना सोडून बाकी मी सर्वांशी आम्ही युती करणार आहोत उदाहरणार्थ एकनाथ शिंदे गट अजित पवार जे यांचे मित्रपक्ष आहेत त्यांना सोडून आम्ही युती करणार पण प्रस्ताव आला तर नाही प्रस्ताव आला तर आम्ही स्वतंत्र लागणार आहोत आम्ही जर आमचं सरकार आलं तर आम्ही ते सुरुवात करताना आम्ही एमआरजेसी काढणार आहे आज पहिल्यांदा आम्ही तरुण पिढीला काम देणार आहे तर त्या कंडिशन फक्त फक्त मंत्री समितीत या ही रिक्षा चालक मिळाले तेवढीच राहते आणि मंदिर सगळे आसपासचे दुकानदार आहेत तेवढीच राहते बाकीच्या खालती अकरा पंधरा पंढरपूर शहरात अनेक गोरगरीब वंचित लोक झोपडपट्टीमध्ये राहतात आणि गावाजवळ भाडं भाडं भरून राहते परंतु काही धनदानक्यांनी आणि तत्कालीन सत्ताधाऱ्यांच्या बगलबच्च्यानी पंढरपुरातले मोठमोठे ओपन केस घशाखाली घातलेले आहेत या संदर्भात कुणीही आवाज आजपर्यंत उठवला नाही याची माहिती काढून या संदर्भात काय तुम्ही आवाज उठवणार आहात आम्ही शंभर टप्पे शंभर टक्के आम्ही ह्याचा आमचा विरोध आहे परंतु ह्याच्या आधी मी इजबॉईमधल्या ओपन पेसबद्दल तक्रार दिली होती आम्ही आंदोलन लावलं होतं पण काय यांची बगल पैसे ह्यांची जायचं त्यामुळे ही सगळे तापते प्रकरण आणि बरेचसे ठिकाणी ओपन पेस ही दर गायब केलेत ते ह्यांची बदल पैसे ते आम्ही उपोषण आंदोलन करणार आहे त्यांना आम्ही ओपन पेस खाऊ देणार नाही ओपन पेस लहान मुलांनी खेळाडू लहान मुलांना ओपन पेस पाहिजेच आता असं ते कंडिशनला बघतोय आपण शिवसेनेने सत्ता भोगली राष्ट्रवादीने सत्ता भोगलेली आहे भाजपने सत्ता भोगलेली आहे हा जेवढ्याने सत्ता भोगली त्यांनी काय केला विकासांधनगर समाजाचा प्रश्न सोडवला का किंवा समाजाचा प्रश्न सोडवला कोणाचा प्रश्न सोडा मी समाज समाजात भांडला आणत फक्त आता सध्या तीच चालू आहे ह्याला गोटवायचं त्याला बसवायचं ह्याला वोटवायचं त्याला बसवायचं हीच चालू आहे सध्या पण प्रश्न तर कोणा सोडवत नाही ते आता परिवर्तनाची गरज आहे आणि सध्याच्या परिस्थितीत सध्या तर सगळ्याचं लक्ष म्हणजे भोजन आघाडी काही मेन आता म्हणजे प्रकाश सत्ये बाळासाहेब आंबेडकर स्वच्छ नि कलंक हात नेत आहे बाकीच्या नेत्यांचा काय भरोसा नाही जिल्हा परिषद पंचायत समितीच्या बाबत आपल्या पंढरपूर तालुक्यात ज्या काही सोळा गटामध्ये आणि आठ जिल्हा परिषद गटामध्ये शंभर टक्के आमची उमेदवारी चाचपणी झाली काल जे आरक्षण जाहीर झाली त्याच्या अनुषंगाने उमेदवार आम्ही त्यांच्या इच्छुक उमेदवारांना निरोप देऊन त्याच्या मुलाखती घेऊन बाळासाहेब आंबेडकरांकडं त्यांचा प्रस्ताव पाठवणार आहे जो करा। ते निर्णय देतील आणि मतदारांना तुम्ही सांगितल्याप्रमाणे जो आवाहन करायचा आहे पंढरपूर तालुक्यातील शहरातील जी काय परिस्थिती असेल त्या परिस्थितीवर जे काही उपाययोजना आहे त्या परिस्थितीबाबत बाळासाहेबांसोबत चर्चा करून बाळासाहेब जो ज्याप्रकारे वचननामा आम्हाला जाहीर करायला सांगतील त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला वचननामा देऊ आणि त्याप्रमाणे आम्ही मतदारांना आवाहन करू वंचित बहुजन आघाडी पंढरपूर शहरामध्ये छत्तीस नगरसेवा अठरा प्रभाग आहे अठराच्या अठरा प्रभागामध्ये दे उमेदवार देणार आहे आणि वंचित बहुजन आघाडीकडे सध्या नगराध्यक्ष पदासाठी चार ते पाच नाव आहेत त्यात प्रामुख्याने सौभाग्यवती भारतीय राजू शिंदे यांचं नाव आघाडीवर आहे